नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात कापसाचे भाव दबावतच आहेत. कापसाला प्रति क्विंटल सरासरी आजही 6500 ते 7000चा भाव मिळत आहे. सीसीआयची हमीभावाने खरेदीही सुरू झाली आहे. मात्र कापसात ओलावा अधिक असल्याने सीसीआय हा कापूस घेत नाही. जास्त ओलावा असलेला कापूस खुल्या बाजारात विकला जात आहे. या कापसाचे भाव दबावत आहेत. सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी प्रति क्विंटल सरासरी 7710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सीसीआयला कापूस द्यावा असे आवाहन अभ्यासकांनी केले आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात किती मिळतोय कापसाला बाजारभाव, चला तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सावनेर या ठिकाणी कापसाला कमीत कमी 6500 रुपये तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव मिळतोय. तर किनवट या ठिकाणी कापसाला कमीत कमी 5900 रुपये तर जास्तीत जास्त 6100 रुपये भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, भद्रावती या ठिकाणी कमीत कमी भाव 6700 रुपये आहे तर जास्तीत जास्त भाव 7000 रुपये आहे. तर वरोरा या ठिकाणी लोकल कापसाला कमीत कमी 6900 रुपये तर जास्तीत जास्त भाव 7100 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील काळात कापसाचे भाव वाढतील का का अजून कमी होतील ही सविस्तर माहिती आपण दररोज आपल्या चॅनलवर देत राहतो. तर अशाच प्रकारचे बाजार भाव विषयक व्हिडिओ दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळतील. आणि हा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर ओरिजिनल माहिती देण्यात येते. धन्यवाद.